छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुचर्चित झालेला डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी यांचा पक्षप्रवेश रखडला आहे आणि तो कायमचा रखडला जावा जणू याच्यासाठी तो पाण्यात ठेवणारे काही लोक होते, परंतु तो पक्षप्रवेश सोहळा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी झालेला आहे. आणि भाऊंनी आता शिवबंधन आपण हातामध्ये बघतोय, शिवबंधन बांधलेलं आहे. भाऊ, काय वातावरण होतं एकंदरीत? पंधरा तारखेला प्रवेश होऊ शकला नाही, त्याबद्दल सर्वप्रथम खुलासा. आणि ईडी सीबीआयचे देखील वृत्त जनतेच्या कानावर आलं होतं, तर काय प्रवेश रोखला होता त्यावेळी, काय सांगा?
खरं बघितलं तर पंधरा सप्टेंबरला माझा प्रवेश जवळपास निश्चित झाला होता, पण काही अडचणी आणल्या गेल्या. त्या अडचणीचा खुलासा करण्याची आज वेळ नाही आहे. जेव्हा वेळ येईल मी शंभर टक्के त्या अडचणीचा मी खुलासा करेल. पण कार्यकर्त्यांचा एवढा जोश होता व एवढा उत्साह होता का त्याच्यानंतर कार्यकर्ते सगळे पाठीमागे लागले. म्हणजे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, राष्ट्रवादी सगळ्या पक्षाचे, का तुम्हाला आमच्याकरता ही निवडणूक लढवावी लागेल व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करावा लागेल शिवसेना.
नक्कीच.
म्हणून सगळ्यांची हे राखून जे परिणाम होईल ते बघितले जातील. सगळ्यांची इच्छाच्या खातीर मी आज माननीय उद्धव साहेबांच्या हाताने मातोश्री या बंगल्यावर प्रवेश केला. खरं म्हणजे उद्धव साहेबांचं पण मी खरा मनापासून आभार मानेल का त्यांनी एकदा प्रवेश मी जाऊ शकलो नाही पण तरी मला प्रवेश दिला. व त्याचबरोबर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठा ठाकरेचे गटाचे जेवढे पदाधिकारी सगळे त्यांनी माझं परत स्वागत केलं, त्याबद्दल खरंच मी त्या गटाचे मनापासून आभार मानतो व त्यांचे उपकार मी कधी नाही भुलणार.
एक दुसरा महत्वाचा प्रश्न विषय असा आहे भाऊ की ज्या वेळेला शिवसेना शिंदे गटामध्ये विद्यमान आमदार जे आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे हे गेल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्वतः ज्या ज्या ठिकाणी बंड पुकारणारे आमदार होते त्या त्या ठिकाणी तगड्या उमेदवाराच्या शोधात होते आणि vaijapur मध्ये ती स्थिती होती, तर त्यांना आज तगडा उमेदवार मिळाला आहे असं तुम्हाला वाटतं की विधानसभेसाठी त्यांनी तिकिटाचं कुठल्या काही चर्चा केली आहे का, काय सांगा?
मी काही तगडा उमेदवार वगैरे नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
परंतु जनता प्रेम करते.
गेल्या तीस वर्षापासून मी सामाजिक काम, नगरपालिकेच्या माध्यम असो, जिल्हा बँकेच्या असो, दोन तीन पक्षात काम करण्याची मला संधी भेटली. त्या पक्षांनी पण माझ्याबरोबर योग्य ते न्याय केला. मी काम करत आलेलो आहे. मी काही खूप मोठा माणूस नाही आहे का माझे वडील राजकारणी होते काही, मी जे केलं लोकांचा जो प्रेम मला भेटला, मी सर्वसामान्यांचे काम करत गेलो. मला काही खूप मोठा कार्यकर्ता नाही. जर आज मी प्रवेश केला, मी काही आज उमेदवार म्हणून प्रवेश केलेला नाही. एक चांगला पक्ष, लोकांची इच्छा होती का मी त्या पक्षात जावं, म्हणून मी आज या पक्षात प्रवेश केला. माननीय उद्धव साहेबांनी जर मला आदेश दिले तर तुम्हाला ही निवडणूक लढवावी लागेल, तर मी सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून जे आज माझ्याबरोबर आले, जे उद्धव बाळासाहेब शिवसेनेमध्ये आहेत त्यांच्याशी चर्चा करून मी पुढील निर्णय घेईन.
आजपर्यंतच्या राजकीय वलयामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही रिंगणामध्ये आलात त्या त्या वेळेला जात म्हणून तुमच्याकडे त्या ठिकाणी बघितलं गेलं आणि दुसरा कुठलाच मुद्दा तुमच्या विरोधामध्ये प्रचारासाठी नसताना केवळ मग शेवट जातीयवाद आणायचा आणि मग त्या मुद्द्याला अनुसरून मतं मागायची असा फंडा विरोधकांचा होता. मात्र आता या वेळेला लोक तुम्हाला चांगल्यापैकी समज समजून घेतलंय लोकांनी आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी बस नाम ही काफी आहे अशा पद्धतीच्या भावना तयार झालेल्या आहेत. तर आगामी काळामध्ये विधानसभा लढणं हे लोकांसाठी गरजेचं झालंय. ते तुमच्यासाठी जरी नसेल तर ते तुम्हाला लढावं लागणार आहे. परंतु लोकांचं मिळत असलेलं प्रेम आणि आगामी काळामध्ये जर उमेदवारी मिळाली तर तुमच्या बाबतीत जे कलंकित विचार जे आपण म्हणतो ते मांडण्याचा कुठलाही अधिकार विरोधकांना मिळणार नाहीये, कारण त्या पद्धतीची भावना तुम्ही आतापर्यंत वावरली नाहीये. मुस्लिम समुदायाचा आपल्यासोबत पाठिंबा आहे का आजच्या या प्रवेशाला?
मी कधी जातीपातीचं राजकारण करत नाही. जे जातीपातीचं राजकारण करतात ते कमकुवत लोक असतात. मी सर्व एक मनुष्य जातीचा माणूस आहे. मला काही जात, धर्म, पंथ काही नाही. जो माझ्याकडे अडीअडचणीत काम घेऊन येईल मी त्याचं करत राहतो. मी पक्ष पण बघत नाही. असं माझं तीस वर्षाचं राजकीय हे राहिलेलं आहे. मी माझे पाहुणे रावळे, नातेवाईक, मुलगा हे पण बघत नाही. जर एखादा माझ्या मुलासमोर दुसरा कोण काम घेऊन आला तर मी त्याचं पाय पहिले काम करेल, माझ्या मुलाचं, माझ्या नातेवाईकाचं मी काम करणार नाही. असं माझ्या राजकारणाची पहिल्यापासून पद्धत राहिलेली. म्हणून जे कमकुवत डरपोक लोक असतात ते जातीपातीचं राजकारण करत असतात.
शेवटचा एक महत्वाचा प्रश्न आहे भाऊ, ज्या पद्धतीनं आतापर्यंत सत्तावीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही काम करताय, तर vaijapur शहरा नगरपालिका आपल्या ताब्यात असताना तुम्ही ग्रामीण भागामध्ये संपर्क ठेवला, परंतु आजची स्थिती जर आपण बघितली तर एखादी निवडणूक तोंडावर येते आणि मग पुढारी कामाला लागतात. निवडणुका असो किंवा नसो, डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी हे प्रत्येक घरामध्ये नाव पोहोचलंय आणि प्रत्येक ठिकाणी कुणाचा वाढदिवस असो, मुंजे असो, त्या ठिकाणचा दुःखद कार्यक्रम असो, तर हा हेतू जर तुम्ही जात होता तर तो राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून जात होता की एक केवळ माणुसकीची भावना म्हणून आपण त्या ठिकाणी जात होता?
मी काही राजकीय हेतू ठेवून हे कामं केले नाही का भेटीगाठी केली नाही. लोकांनी मला काही भरपूर काही दिलेलं आहे. गेल्या वीस वर्ष पंचवीस वर्षापासून नगरपालिका माझ्या ताब्यात आहे. जेव्हा जेव्हा लोक प्रेमाने बोलवतात, काही दुःखाची घटना जाते, एका तालुक्याचं आपण राजकारण करतो, दुःखात आपण संबंध असतात, जावं लागतं. गेल्या वर्षी मी लढलो पण नव्हतो निवडणूक, म्हणजे मी दोन हजार चौ चौदाला आमदारकी लढलो, नऊला लढलो. नऊला तर माझी काही तयारी नव्हती, पण त्यावेळेस पक्षाचा आदेश आला की तुम्हाला लढावी लागेल, लढलो. चौदाला थोडी तयारी केली होती, पण त्यावेळेस पण माझा असं नाही. मागच्या वेळेस सगळ्यांचा विचार होता की आपल्या तालुक्याच्या विकासाकरता काहीतरी चांगलं करावं लागेल, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला का एक उमेदवार देऊ.
आज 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 पक्षप्रवेश झालेला आहे, नगरपालिका तुमच्या ताब्यात आहेत, एक किंग म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
पण
किती नगरसेवक आज आपल्यासोबत आहे आणि कुठले कुठले पदाधिकारी आपल्यासोबत प्रवेशाला आले?
माझ्याबरोबर दोन नगरसेवक सोडून सगळे नगरसेवक आले. शिंदे गटाचे दोन तीन नगरसेवक आले, म्हणजे शिंदे गटाचे पण नगरसेवक आले माझ्यावर. आणि अजून निवडणुकीला खूप वेळ, काय काय परिवर्तन येईल उद्यापासून तुम्हाला दिसेल.
उद्यापासूनची उद्यापासूनची भूमिका काय असणार आहे मतदारसंघासाठी?
हम तुम्हारे साथ हैं. उद्यापासून मतदारसंघामध्ये तुमची आणखी कुठली नवीन भूमिका पाहायला मिळेल का जनतेला?
नाही, आता सगळे कार्य आज प्रवेश झाला. आता अ, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मला एवढं प्रेम दिलं, सगळं विचार माझे बरोबर आलेले माझे सहकारी त्यांचे बैठक घेऊन सर्कल वाईज, गण वाईज, शहर वाईज, वॉर्ड वाईज घेऊन पुढची रणनीती, पक्षवाढी करण्याकरता काय काय करावं लागतं, सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पुढची वाटचाल करेन.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधलेले डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी यांनी मातोश्रीवर आज आपला प्रवेश निश्चित केलेला आहे. दोन नगरसेवक सोडून शिंदे गटाचे तीन नगरसेवक सोबत आल्याचं एक मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.